हाय फ्रेंड, तर मी आज बनवणार आहे चीज पराठा. चीज पराठा बनवण्यासाठी मी पहिले कणिक भिजवून घेतली. त्यानंतर त्याची आपण नॉर्मल पोळी लाटतो त्या प्रकारे पोळी लाटून घ्यायची. हे बघा चीज, मी अमूलचं चीज इथे घेतलेलं आहे आणि एक छोटीशी किसणी घेतलेली आहे. त्या किसणीवर एकदम बारीक किसून टाकायचं, जेणेकरून त्याचे पीस राहणार नाही. पीस जर राहिले तर ते लाटण्याने तर ते पीस लाटताना तुटण्याची शक्यता असते, मग आपला पराठा फाटू शकतो. हे बघा किती छान लाटलं जातंय बारीक किसल्याच्या नंतर. तर मंडळी, आपला पराठा आता लाटून रेडी आहे. मंद आचेवर दोन्ही बाजूने शेकून घ्यायचा आहे, जेणेकरून तो जास्त करपला पण नाही पाहिजे. सेम आपण जशी नॉर्मल पोळी शेकवतो तसा शेकवून घ्यायचा. पूर्ण शेकून झाल्याच्या नंतर वरतून बटर लावायचं, कारण बटर हे लवकर जळतं. बघा किती छान टम्म असा आपला पराठा फुगलेला आहे. हे घ्या आता त्याला खूप सारं बटर, खूप सारं बटर लावून झालेलं आहे. आता परत उलट पालट करायची पराठेची. तर मंडळी, आज कशी वाटली पराठ्याची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.